जलजीवन मिशनचं काम 4 वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. रोडमध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. कुठं काम अडकलाय? कुठं घोडा पेंड खाताय? का 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय?
जलजीवन मिशन रखडल्याने सरपंच मंगेश साबळे यांचे अनोखे आंदोलन. छत्रपती संभाजीनगर गेवराई पायगा गावातील जलजीवन मिशनचे काम रखडल्याने सरपंच मंगेश साबळे यांनी साडी नेसून डोक्यावर कळशी घेऊन अनोखे आंदोलन केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या दालनासमोर त्यांनी हा निषेध नोंदवलाय. 2020 पासून सुरू असलेले जलजीवन मिशनचे काम अद्याप पूर्ण न झाल्याने गावातील महिलांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे, असा आरोप त्यांनी केलाय. तसेच 1 कोटी 80 लाख खर्चूनही काम पूर्ण न झाल्याचा आरोप करत त्यांनी अधिकाऱ्यांवर टक्केवारी घेतल्याचा संशय व्यक्त केलाय. महिलेच्या वेशात आंदोलन केल्यामुळे हे प्रकरण जिल्ह्यात तसेच सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत आले आहे. Gramprabha 24 News साठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
की बहीण आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला जलजीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये. 4-4 वर्ष झाले, अधिकारी लक्ष देईना. टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.